नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कापूस बाजारभाव, मानवत कापूस बाजारभाव, अकोला कापूस बाजारभाव, सेलू कापूस बाजार. कापूस बाजारामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. आज आठ हजार चारशे रुपयापर्यंत प्रति क्विंटलचा कापूस बाजारभाव गेलेला आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या मार्केटचा कापूस बाजारभावाची अपडेट. यात आपण बघणार आहोत सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव. सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे भद्रावती कापूस मार्केटमध्ये दोनशे बासष्ट क्विंटल अवकाली सात हजार तीनशे ते आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. भद्रावती कापूस मार्केट सरासरी दर त्र्याहत्तर ते ब्याऐंशी रुपये. समुद्रपूर मार्केट अकराशे ब्याण्णव क्विंटल अवकाली सात हजार सहाशे ते आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा समुद्रपूरचा आजचा कापूस बाजारभाव सरासरी दर शहात्तर ते ब्याऐंशी रुपयापर्यंतचा आजचा कापूस बाजारभाव अपडेट आहे. पारशिवनीमध्ये एच फोर लांब स्टेपल कापूस बाराशे चोवीस क्विंटल अवकाली सात हजार आठशे रुपये ते सात हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा पारशिवनीचा आजचा कापूस बाजारभाव सरासरी दर अठ्ठ्याहत्तर ते ऐंशी रुपयापर्यंत गेलेला आहे. तसेच जालन्यामध्ये हायब्रिड कापूस तीनशे एक क्विंटल अवकाली सात हजार सातशे रुपये ते आठ हजार रुपये प्रति क्विंटलच्या जालनाचा आजचा कापूस बाजारभाव सरासरी अपडेट शहात्तर ते ऐंशी रुपयापर्यंत आहे. घाटंजी एल आर ए मध्यम स्टेपल अठराशे क्विंटल अवकाली सात हजार सातशे वीस रुपये ते आठ हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा घाटंजीचा आजचा कापूस बाजार सरासरी दर सत्याहत्तर ते त्र्याऐंशी रुपये. अकोला बोरगाव मंजू लोकल क्वालिटी कापूस तीनशे तेरा क्विंटल अवकाली आठ हजार दहा रुपये ते आठ हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा अकोला बोरगाव मंजूचा आजचा कापूस बाजाराची अपडेट आहे. उमरेडमध्ये लोकल क्वालिटी कापूस नऊशे त्रेपन्न क्विंटल अवकाली सात हजार नऊशे रुपये ते आठ हजार शंभर रुपये. उमरेडचा आजचा कापूस बाजारावर सरासरी दर एकोणऐंशी ते एकाहत्तर रुपयापर्यंतचा आजचा कापूस बाजाराची अपडेट आहे. कोपरना आठशे सत्त्याऐंशी क्विंटल अवकाली सात हजार तीनशे रुपये ते सात हजार आठशे पन्नास रुपये. कोपरना कापूस बाजारावर सरासरी दर त्र्याहत्तर ते एकोणऐंशी रुपयापर्यंत बाजाराची अपडेट आहे. हिंगणघाटमध्ये पाच हजार पाचशे क्विंटल अवकाली सात हजार सातशे रुपये ते आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट मार्केट सरासरी दर सत्याहत्तर ते चौऱ्याऐंशी रुपयापर्यंत बाजारभाव आहे. वर्धा मार्केट तीनशे पन्नास क्विंटल अवकाली सात हजार सहाशे रुपये ते आठ हजार तीनशे रुपये. वर्धा कापूस बाजारावर सरासरी दर शहात्तर ते त्र्याऐंशी रुपयापर्यंतचा वर्ध्याचा कापूस बाजाराचे अपडेट आहे. वरोरा शेवगाव मध्यम स्टेपल एकशे वीस क्विंटल अवकाली आठ हजार ते आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वरोरा शेगाव सरासरी दर ऐंशी ते ब्याऐंशी रुपयापर्यंतचा कापूस बाजारभाव वरोरा शेगाव या ठिकाणी. तसेच महाराष्ट्रातील बार्शी टाकळी पंधराशे सत्तावीस क्विंटल अवकाली आठ हजार दहा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव बार्शी टाकळी या ठिकाणी सरासरी दर ऐंशी पॉईंट दहा रुपयापर्यंत बार्शी टाकळी या ठिकाणचा बाजाराचे अपडेट. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी जर आपण बघितलं तर सिंधी सिलो अठराशे पन्नास क्विंटल अवकाली आठ हजार एकशे दहा रुपये ते आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचे अपडेट आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.